महान्यूज सेवनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी Jitendra Kolhe, Maharashtra state of reporter. तर आज आपण बघत आहोत इथे की विदर्भ महसूल सेवक संघटना चे सर्व लोक आणि पदाधिकारी इथे उपस्थित आहे. आपण बघूया की यांच्या काय मागण्या नेमक्या ठेवलेल्या आहेत यांनी.
आमच्या सर्वांची एकच मागणी, चतुर्थ श्रेणी, चतुर्थ श्रेणी. अ, मी सचिव अ, कळमेश्वर अ, महसूल सेवक संघटना.
नाही नाही
आमच्या सर्वांची एकच मागणी आहे की आम्ही चोवीस चोवीस तास कार्यरत आहो आम्ही अ, महसूल सेवक म्हणून. आमच्या सर्वांची एकच मागणी की आम्हाला चतुर्थ श्रेणी देण्यात यावी. चतुर्थ श्रेणीसाठी आम्ही खूप दिवसाचे प्रयत्न करत आहोत आणि आमच्या अ, आमच्या आमच्या या मागणीला माननीय महसूल मंत्री यांनी देखील काहीतरी सपोर्ट करावा व आम्हाला चतुर्थ श्रेणी देण्यात यावी. आम्ही आज अ, महसूल सेवक म्हणजेच कोतवाल, आम्ही आमच्या गावामध्ये चोवीस तास कार्यरत आहोत. त्याचबरोबर इलेक्शन ड्युटी, अवैध उत्खनन, अ, संजय गांधी श्रावणबाळ योजना, त्याचबरोबर शासनाच्या विविध योजनांची माहिती गावापर्यंत पोहोचवण्याचं काम हे आम्ही करत असतो. आम्ही हे शासनाचे चोवीस तास कार्यरत नोकर आहोत. आमची फक्त शासनाला एकच आणि सरकारला एकच मागणी आहे की आम्हाला चतुर्थ श्रेणी देण्यात यावी व आम्हाला पूर्ण वेळ अ, कर्मचारी करण्यात यावे. धन्यवाद.
अजून चतुर्थ श्रेणीमध्ये कोणत्या कोणत्या उ- उपयोगी वस्तू आहेत ज्या तुम्हाला हव्या आहेत?
चतुर्थ श्रेणी म्हणजे आम्हाला पूर्ण वेळ पूर्ण वेळ शासनाचा नोकर करण्यात यावा. आता पण आम्ही शासनाचे नोकर आहोत, पण आम्ही आज मानधन तत्वावर आहोत. आम्हाला अ, पूर्णपणे वेतन लागू झालं पाहिजे. त्याचबरोबर मिळणाऱ्या सर्व सुखसुविधा त्याच देखील आम्हाला लागू झाल्या पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे.
गुजरात गुजरात केरळचं की गुजरात केरळचं?
त्याच त्याचबरोबर आज गुजरात, केरळ, त्रिपुरा या राज्यांमध्ये अ, महसूल सेवक म्हणजे कोतवालांना शासकीय पद म्हणून त्यांना चतुर्थ श्रेणी मिळाली आहे. आज ते पूर्ण वेळ कार्यरत आहे.
म्हणजे यांनी आतापर्यंत त्या चतुर्थ श्रेणीला अंमलात नाही आणलेलं आहे असं म्हणायचं का तुम्हाला?
नाही, आजपर्यंत हे पद हे अ, हे पद चतुर्थ श्रेणीमध्ये नव्हतंच. हे पद मानधन तत्वावर होतं. आम्हाला या पदाला चतुर्थ श्रेणी देऊन यांना वेतन श्रेणीमध्ये घेण्यात यावे अशी आमची मागणी आहे.
जर वेतन श्रेणीमध्ये घेतलं आणि आता तुम्ही ज्या श्रेणीमध्ये होते त्याच्यामधलं दोघांमधलं अंतर काय आहे नेमकं?
हा, वेतन श्रेणीमध्ये घेतलं म्हणजे आम्ही आता मानधन तत्वावर आहोत. आम्ही सरकारचे परमनंट, म्हणजे आम्ही परमनंट झाल्यासारखे होऊ, हेच आमची मागणी आहे.
म्हणजे आताच्या आताचे जे वेतन वगैरे तुम्हाला जर दर महिन्याला जे मिळते ते बरोबर मिळत आहे का, की त्याच्यामध्ये काही कमतरता वगैरे आहे?
हं. आम्हाला आता पंधरा हजार रुपये वेतन आहे, वेतन सॉरी मानधन आहे, पंधरा हजार रुपये मानधन आहे.
मानधन.
आमचं फक्त एवढं म्हणणं आहे की आम्हाला चतुर्थ श्रेणी दिल्यानंतर ते मानधनाचं रूपांतर हे वेतनामध्ये होईल आणि आम्हाला पूर्णपणे अ, म्हणजे सु सुखसोयी देत राहील ते.
आता सध्याच्या ज्या वेतन मिळते त्याच्यामधून तुमचं P F, E S I C अशा ज्या गोष्टी आहेत त्या कटतात का तुम्हाला?
नाही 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 आता आता जे आम्हाला मानधन मिळत आहे हे फक्त पंधरा हजार रुपये दर महिन्याला आमच्या अकाउंटमध्ये येतात. या व्यतिरिक्त आम्हाला कोणतीही सुख सुविधा उपलब्ध नाही आहे. पी एफ नाही आणि जे T A D A H R A जे काही आहे काहीच आम्हाला मिळत नाही. त्याचकरिता आमची मागणी आहे की आम्हाला चतुर्थ श्रेणीत देण्यात यावी. चतुर्थ श्रेणी मिळाल्याच्या नंतर या सर्व सुखसुविधा ॲटोमॅटिक आम्हाला मिळेल.
धन्यवाद. अजून कोणाच्या काही समस्या?
संघटनेचा संघटनेचा चतुर्थ
विजय असो.
हे जे
श्रेणी.
मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे.
याच्या आधी हे एक पद कोतवाल होतं आणि त्याच्यानंतर महसूल सेवक याच्यामध्ये या पदामध्ये चेंज झाला. पण हे जे पद आहे कोतवाल पद, हे दिल्ली सल्तनत म्हणजे इसवी सन बारा, हा दिल्ली सल्तनत आणि मुघल या काळापासून बारा इसवी सन बाराशे पासून.